अशी दोन्हीही इथं उपस्थित विभागाची महर्षी म्हणून ज्यांच्याकडे आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, ते आदरणीय रामकृष्णजी बांगर, विधिमंडळातील आमचे सहकारी, व्यासपीठावर उपस्थित आणि या भागाचे अतिशय प्रखरपणे लोकप्रिय आमदार, देशाच्या संविधानाच्या संदर्भात आदरणीय बाळाकाका आजबे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष,
पदवी आहे. अतिशय व्यवस्थित दाखले देऊन
माझे मित्र डॉक्टर शिवाजीरावजी राऊत,
ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं
ते आदरणीय वाल्मिक तात्या निकाळजे,
शिक्षण आणि सहकार महर्षी अशी दोन्हीही
व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय वनवे दादा, ते आदरणीय रामकृष्णजी बांगर,
विभागाची महर्षी म्हणून ज्यांच्याकडे पदवी आहे, ज्यांना माझ्यासोबतच या कार्यक्रमाला यायचं होतं
व्यासपीठावर उपस्थित आणि आपल्या सगळ्यांचा संशय दूर करायचा होता देशाच्या संविधानाच्या संदर्भात
अतिशय प्रखरपणे ते सन्माननीय किशोरनाना हंबर्डे,
या तालुक्याचे माजी सभापती आदरणीय साहेबरावजी मस्के, पाटोद्याचे तालुक्याचे अध्यक्ष दीपकरावजी घुमरे, ज्यांनी आजच्या मेळाव्याचं प्रास्ताविक केलं, माननीय शंकररावजी देशमुख, आष्टी तालुक्याचे अध्यक्ष विश्वासजी नागरगोजे, आदरणीय बबन अण्णा झांबरे, माननीय विठ्ठलाप्पा सानप, भाऊसाहेबजी लटपटे, माननीय काकाजी शिंदे, अजयजी धोंडे, लालाभाऊ खुमकर, धैर्यशीलजी थोरवे, पप्पू गुंड, रघुनाथजी शिंदे, हरिभाऊ जंजिरे, सतीशजी बडे, बबनराव आवटे, इथं उपस्थित सर्व पत्रकारांचे नाव घेता येतील, पण सर्व पत्रकारांची माफी मागून एकांचं नाव घेतो, ते आमचे प्रफुल्ल भाई, म्हणजे एक इथं आहेत केंद्रात आहेत आणि एक इथं आहेत आष्टीत, आस्ताकभाई शेख, नाझीम शेख, भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या इथं उपस्थित अध्यक्षा माननीय गर्जेताई, ज्यांना स्वर्गीय मुंडे साहेबांच्या हस्ते इथं आष्टीत भव्य सत्कार महाराष्ट्र केसरी, बरोबर, ज्यावेळेस आमचे मित्र सईद चाऊस साहेब झाले आणि स्वर्गीय मुंडे साहेबांच्या हाताने आष्टीत सत्कार झाला, तो दिवसही मला आठवतोय. ते आपले चाऊस साहेब इथं उपस्थित आहेत. व्यासपीठावर महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते आणि आजच्या या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला इथं उपस्थित आष्टी विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व सहकारी बंधू आणि भगिनीनो, मोठ्या संख्येनं आज इथं उपस्थित असलेल्या माझ्या पत्रकार मित्रांनो, वाहिन्यांचे इथं उपस्थित प्रतिनिधीनो, खरं तर आज आष्टीला हा भव्य मेळावा पाहिल्यानंतर मतदानाला आणखीन तसे 14-15 दिवस उरलेत, पण तुमच्या सर्वांकडे पाहिलं आणि आजचा मेळावा पाहिल्यानंतर मागच्या लोकसभेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच प्रीतमताईंना जेवढी मताधिक्य या ठिकाणी या मतदारसंघानं दिलं त्याच्यापेक्षा जास्त मी पाहिलं नाही, खाली होत्या.